श्री गुरु चरित्र कथा सार अध्याय पंधरावा. सायंदेवाचा निरोप घेतल्यानंतर नृसिंह सरस्वती शिष्यपरिवारासह यात्रा करीत करीत वैजनाथ क्षेत्री आले. काही दिवस तेथेच राहिले. तेथील लोक प्रतिदिनी त्यांच्या दर्शनाला येत होते. काही जवळपासच्या गावातूनही येत होते. आपल्या अडचणी सांगत होते. भक्तिभावाने नमस्कार करून स्वामींचे आशीर्वाद घेत होते. भक्तांच्या अडचणी दूर होत होत्या. त्यांच्या चिंता कमी होत होत्या. स्वामींबद्दल सर्वांनाच आदर वाटत होता. काही दिवस वैजनाथला काढल्यानंतर ते तिथून दुसरीकडे जायला निघाले. भक्तांनी त्यांना इथेच राहण्याचा खूप आग्रह केला, पण स्वामींचा निर्धार कायम होता. जे मनात येईल त्यापासून त्यांना कुणीच अडवू शकणारे नव्हते. काही भक्तांनी त्यांना उत्सुकतेनं विचारलं, स्वामी आता कुठे जाणार तुम्ही? आम्हाला भेटण्याची इच्छा झाली तर कुठे भेटणार तुम्ही? आम्हाला सुखाचा मार्ग, राजमार्ग कोण दाखवणार? आजवरचा आपला लोभ, आपली कृपा आम्हाला सतत मिळण्याची हीच आमची इच्छा आहे. भक्तांची तळमळ पाहून स्वामी म्हणाले, मी इथून जात असलो तरी जो जो माझी भक्तिभावाने आठवण करील त्याच्या मागे मी सदोदित उभा असेल. त्याच्या अडचणी आपोआप दूर होतील. तुम्ही सर्वांनी सुखानं संसार करा. सत्यधर्मानं वागा. आता मी इथून श्रीशैल्य पर्वतावर जाणार आहे. त्या ठिकाणी काही काळ राहीन. किती काळ राहीन ते सांगता येणार नाही, पण ठराविक काळ संपताच त्याच ठिकाणी मी गुप्त होईल. त्या स्थितीत किती दिवस राहील तेही सांगता येणार नाही. त्यानंतर आपल्या शिष्यगणांनाही त्यांनी निरोप देताना सांगून ठेवलं, आम्ही आता इथून एकटेच पुढे जाणार. तुम्ही सर्वांनी उत्तर प्रदेशातील व दक्षिण भारतातील निरनिराळी तीर्थक्षेत्रे पाहायला जा. तीर्थस्थानी असणाऱ्या पवित्र नदीत स्नान करा. तेथील देवतांचं दर्शन घ्या. गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा या नद्या फार पवित्र. तशाच कृष्णा, गोदावरी, कावेरी याही पवित्र. काशी, प्रयाग, गया, हरिद्वार, ऋषिकेश, अयोध्या, मथुरा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पैठण, गाणगापूर, नृसिंहवाडी, आळंदी ही क्षेत्रे म्हणजे त्या ठिकाणी ऋषींनी केलेल्या तपश्चर्यामुळे पुण्यपावन ठरलेली.
पवित्र तीर्थक्षेत्रे. या ठिकाणी जाणाऱ्यांची गतकाळातील सर्व पापे नष्ट होतात. मन शुद्ध होते. मनाला शांती मिळते. या जन्मी पुण्य घडेल ते पुढच्या जन्मी हिताचं ठरेल. सिंहस्थ पर्वणीत म्हणजे गुरु सिंह राशीत असताना निरनिराळ्या तीर्थक्षेत्रांचं महत्त्व जास्त मानतात. त्या काळात दर्शन घेणारा भाविक पुण्यवान ठरतो. लाखो लोक त्या काळात निरनिराळ्या तीर्थक्षेत्री जातात. पवित्र नद्यांचं स्नान, देवदर्शन व दानधर्म करून परत येतात. जय जय रघुवीर समर्थ.